नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं विदर्भ I A S अकॅडमीच्या ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्मला. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय, विदर्भ I A S academy तुमच्यासाठी सुरू करत आहे ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्म. बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थ्यांची मागणी होती की सागर सरांनी आणि विदर्भ I A S अकॅडमीने ज्याप्रमाणे यू पी एस सी आणि एम पी एस सीला गाईड करतात त्याचप्रमाणे सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांनासुद्धा गाईड करावं. त्यासाठी आपण हा ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. आणि हा जो ऑनलाईन सरळ सेवा प्लॅटफॉर्म आहे यामध्ये आपण जेवढ्या काही ॲड्स येणार आहेत सरळ सेवेच्या या संदर्भात तुम्हाला गायडन्स करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण जे सरळ सेवा नावाने एक विदर्भ सरळ सेवा या नावाने टेलिग्राम चॅनल चालू केलेला आहे, त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट जे आहेत आणि ज्या येणाऱ्या सरळ सेवेच्या जेवढ्या काही ॲड असतील ह्या सर्व ॲड तुम्हाला मिळतील. त्या व्यतिरिक्त आपलं यूट्यूब चॅनल आणि एक ॲपसुद्धा लवकरच लॉन्च होणार आहे आणि आपले कोर्सेससुद्धा तुम्हाला लवकरात लवकर अवेलेबल होतील. त्या संदर्भात आमचं काम चालू आहे. आणि महानगरपालिका असो किंवा जी एम सी असो किंवा नगर परिषद भरती असो या संदर्भात वेळोवेळी अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आता महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं होतं की दीडशे दिवसामध्ये आपल्याला पंच्याहत्तर हजार मेगा भरती घ्यायची आहे ती सरळ सेवेच्या माध्यमातून. त्यामध्ये महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे आणि महाराष्ट्रातील सर्व जी एम सी आहेत. तर महानगरपालिकेचा विचार करता बृहमुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका यांच्या ॲड येऊन गेल्या. त्या व्यतिरिक्त नवीन ॲड जे आहेत त्या नवीन ॲडसुद्धा येणार आहेत, ज्यामध्ये अमरावती महानगरपालिका आहे, अकोला महानगरपालिका यासुद्धा भरती लवकरात लवकर येतील. त्यासोबतच काही जी एम सी आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यांच्यासुद्धा ॲड आलेले आहेत. नांदेड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज याची ॲड येऊन गेली आहे, नागपूर मेड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज याचीसुद्धा ॲड येऊन गेलेली आहे. आता ज्या दोन ॲड आलेले आहेत त्यामध्ये आपण पाहू शकतो की पुणे जी एम सी यांचीसुद्धा ॲड आलेली आहे आणि मुंबई जी एम सीची सुद्धा ॲड आहे. आता एक एक करून सगळ्या ज्या जी एम सीचे ॲड आहेत ह्या ॲडसुद्धा येणार आहेत. यासाठी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे हे तुम्हाला वेळोवेळी मदत करणार आहे. आपण पाहणार आहोत आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जी एम सी पुणेची ॲड आहे या ॲडचं विस्तृतपणे आपण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. ते आपण पुढील प्रमाणे पाहू. इथं पाहणार आपण ससून सर्वोपचार रुग्णालय जी एम सी पुणे म्हणजे G M C Pune government medical college जे आहे त्याची ॲड जी आहे ही तीनशे चौपन्न जागांसाठी आहे. आता तीनशे चौपन्न जागांसाठी आहे आणि दहावी पास उमेदवारांना एक सुवर्ण संधी यामध्ये मिळालेली आहे. आता दहावी पास उमेदवारांना ही जर संधी दिली आणि तीनशे चौपन्न ज्या जागा आहेत ह्या तीनशे चौपन्न जागा असणार आहेत गट ड संवर्गातील. कुठल्या संवर्गातील? गट ड संवर्गातील म्हणजे चतुर्थ श्रेणी वर्ग चार मधल्या ह्या सगळ्याच्या सगळ्या जागा असणार आहेत. यामध्ये पगार काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पद्धती काय, त्यानंतर वयोमर्यादा आणि शैक्षणिक अर्हता हे सर्वच्या सर्व आपण विस्तृतपणे या ॲडमध्ये विश्लेषण करणार आहोत. ते पुढील प्रमाणे.
ठीक आहे. हां, ही ॲड आहे ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे. आणि ही जी जाहिरात प्रकाशित झाली, ही जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर तुम्हाला जी अर्ज करण्याचा जो कालावधी दिला आहे तो कालावधी दिला आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत तुम्हाला अर्ज करायचे आहे. आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी साईट दिली आहे ते B I G M C Pune या संकेतस्थळावर तुम्हाला जाऊन अर्ज करायचा आहे. आणि तिथून अर्ज करून जी परीक्षा पद्धत असणार आहे त्याचे वेळोवेळी अपडेट आपण देत राहणार आहोत. आता पुढे पाहू या कुठल्या प्रकारच्या जागा असणार आहे आणि यात असणाऱ्या जागांशी संबंधित सर्व माहिती आपण पाहू. इथं हां इथं दिले तुम्हाला पदनाम. पदनाम म्हणजे की कुठल्या प्रकारची जागा असणार आहे, कोणकोणते पद असणार आहेत, त्यानंतर संस्थेचं नाव काय असणार आहे, त्यानंतर वेतन श्रेणी किती आणि एकूण रिक्त जागा. आता एकूण रिक्त जागा जर म्हटल्या तर ह्या सर्वच्या सर्व जागा पाहिल्या आपण तीनशे चौपन्न आहेत, पण कुठल्या संवर्गासाठी कुठल्या जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. इथं ह्या ज्या जागा आहेत त्यात पहिलं पद आहे गॅस प्लांट ऑपरेटर, त्यानंतर भंडार सेवक, प्रयोगशाळा परिचर, दवाखाना सेवक, त्यानंतर संदेशवाहक, बटलर, माळी, त्यानंतर प्रयोगशाळा सेवक आणि स्वयंपाकी सेवक. या व्यतिरिक्त पण अजून पद आहेत, ते पद आपण पाहू. हे पद तुम्ही पाहू शकता. हां, यामध्ये आहे नाभिक आहे, सहाय्यक स्वयंपाकी आहे, त्यानंतर इथं पद दिलेलं आहे आपल्याला हमाल, त्यानंतर रुग्णपटवाहक, त्यानंतर क्षकिरण सेवक, त्यानंतर शिपाई आहे, पहारेकरी आहे, चतुर्थ श्रेणी सेवक आहे, आया आहे आणि कक्ष सेवक आहे. आता ही जेवढी काही पदं आहेत ही सगळीच्या सगळी पदं ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे याच्याशी संलग्नित आहे. आणि यासाठी जो पे स्केल असणार आहे, वर्ग चारचं पद म्हणजे गट डचं पद असल्यामुळं याला एस वन म्हणजे स्केल वनचं पद जे पेमेंट आहे हे पेमेंट असणार आहे ते असणार आहे पंधरा हजारापासून ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. आता पंधरा हजार इथं हे जे दिलेलं आहे हे बेसिक पे आहे. या बेसिक पे व्यतिरिक्त तुम्हाला भत्ते, त्यानंतर इतर सुविधा असं सर्व एकत्र केलं तर हे पंचवीस आणि तीसपर्यंत तुमचं पेमेंट जाऊ शकतं. जेव्हा तुम्हाला ते त्यातील भत्ते वगैरे जे सगळं काही भेटणार आहे तर हे पंधरा हजार जर दिसत असलं तर ह्याच्यापेक्षा जास्त पेमेंट तिथं जाणार आहे. एकूण तीनशे चौपन्न जागा ज्या आहेत या तीनशे चौपन्न जागाची आपण पुढील प्रमाणे माहिती पाहणार आहोत. आता एक लक्ष द्या, हे आपण पदं पाहिले, पण या पदासंदर्भात ज्या पात्रता आहेत, ज्या अर्हता तुम्हाला मागितल्या आहेत त्या अर्हता इथं दिलेल्या आहेत आपल्याला, ते पाहू आपण. ठीक आहे. हां, ह्या अर्हता तुम्हाला दिलेल्या आहेत इथं. एक पहिलं पद आहे तुमचं ग्लॅस गॅस प्लांट ऑपरेटर. आता गॅस प्लांट ऑपरेटर हे जे पद आहेत याच्यासाठी तुम्हाला मागितलेली जी पात्रता आहे ही पात्रता म्हणजे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच एस एस सी आणि विज्ञान विषयासह तुम्ही पास केलेली पाहिजे. आता दहावी जर म्हटलं तर पर सर्वांचीच महाराष्ट्र शासनात जेवढे काही विद्यार्थी आहेत यांची सहसा दहावी हे विज्ञान विषयासहच झालेली आहे.
काहींची झालेली असेल नसेल, म्हणजे जेवढे काही विद्यार्थी आहेत दहावी पास ते विज्ञान विषय हा त्यांचा कंपल्सरी असणं गरजेचं आहे. यामध्ये हे पद पाहू शकता तुम्ही, गॅस प्लांट ऑपरेटर, म्हणजे तुम्हाला दहावी मागितलेली आहे आणि विज्ञान सोबतच. त्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं दिलेलं आहे पद ते म्हणजे भंडार सेवक. ते भंडार सेवक पदासाठी दिलेलं आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे एस एस सी. इथं तुमचं दहावीला विज्ञान असो किंवा नसो तरी तुम्ही त्या पदासाठी पात्र आहात. म्हणजे यातले काही पद असे आहेत की दहावी जी आहे ती विज्ञान विषयासंग तुम्हाला कंपल्सरी मागितलेली आहे, तर काही पदांमध्ये दहावी विज्ञान असो किंवा नसो तुम्ही त्या पदांसाठी पात्र आहे. आता यातली जी पदं आहेत आणखी पुढचं पद पाहू, प्रयोगशाळा परिचर. प्रयोगशाळा परिचरसाठी तुम्हाला दहावीच मागितली आहे आणि विज्ञान विषयाच्या सोबत. त्यानंतर आहे दवाखाना सेवक. आता दवाखाना सेवक जे पद आहे याला तुम्हाला दहावी मागितलेली आहे, विज्ञान विषयाची कंपल्सरी इथं नाही आहे. त्यानंतर संदेश वाहन आहे, संदेश वाहन विषयासाठी सुद्धा तुम्हाला दहावी मागितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला बटलर आहे. आता एक लक्षात घ्या, बटलर हे जे पद आहे या बटलर पदासाठी तुम्हाला दहावी तर मागितलेलीच आहे, त्या व्यतिरिक्त एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकाचे स्वयंपाक येत असल्याचे काय तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र देणं इथं गरजेचं आहे. म्हणजे बटलर जे पद आहे या बटलर पदासाठी तुम्हाला एक वर्षाचा अनुभव मागितला आहे, तो कुठला, नोंदणीकृत स्वयंपाकधारकाचे स्वयंपाक येत असल्याचे प्रमाणपत्र. म्हणजे तुम्हाला स्वयंपाक जर येते तर तुम्ही या पदासाठी काय, किंवा शेफ म्हणून कुठल्या हॉटेलमध्ये जे नोंदणीकृत आहे तिथं जर तुम्ही काम केलं असेल तुम्ही या पदासाठी काय पात्र आहे. त्या व्यतिरिक्त माळी पद दिलेलं आहे तुम्हाला. या माळी पदासाठी एक म्हणजे तुम्ही दहावी उत्तीर्ण असले पाहिजे, परंतु दहावी उत्तीर्ण असून त्याच्या व्यतिरिक्त शेतकी विद्यालयाचा माळी म्हणजेच फलोत्पादन प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. हा अभ्यासक्रम जर तुम्ही पूर्ण करेल असेल तर तुम्ही या पदासाठी काय पात्र आहात. त्यानंतर प्रयोगशाळा सेवक आहे. प्रयोगशाळा सेवक जे पद दिलं आहे त्यासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण असावं, तेही विज्ञान विषयासोबत. त्यानंतर आणखी पुढचं पद दिलं आहे स्वयंपाकी सेवक. स्वयंपाकी सेवकासाठी दहावी पास आणि त्याच्या व्यतिरिक्त एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकांचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला तिथं सादर करावं लागेल. त्यानंतर दिलं नाभिक म्हणजेच बार्बर, त्यात दिलेलं तुम्हाला दहावी पास आणि दहावी पास व्यतिरिक्त I T आयचा केस कर्तनाचा प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण, म्हणजे केस कर्तन जे आहे त्यात तुमचा I T I झालेला असावा असं त्यांनी त्यात नमूद केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त सहाय्यक स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी म्हणजे कुक असिस्टंट, यामध्ये सुद्धा तुम्हाला दहावी मागितलेली आहे आणि दहावी व्यतिरिक्त एक वर्षाचं जे नोंदणीकृत व्यवसाय अनुभव प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला इतर सादर करणे काय अनिवार्य आहे. त्यानंतर दिलं आहे हमालपद. हमालपदासाठी तुम्हाला दहावी मागितली आहे, या व्यतिरिक्त कुठलाही अनुभव तिथं मागितलेला नाही. हे झाले आपले बारा पदं. याच्या व्यतिरिक्त पण अजून पदं आहेत, एकूण एकोणवीस पदं यामध्ये दिलेली आहेत आपल्याला, ते पाहू आपण. हां, इकडे पुढचं आपल्या समोरचं जे पद आहे ते आहे रुग्णपटवाहक. हे जे रुग्णपटवाहक पद आहे यासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, विज्ञान विषयाची इथं आवश्यकता नाही. त्यानंतर क्ष-किरण सेवक, क्ष-किरण सेवकसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे आणि विज्ञान विषयासह उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर शिपाई पद आहे, शिपाई पदासाठी तुम्ही दहावी पास पाहिजे, इथं विज्ञान विषयाची गरज नाही. त्यानंतर पहारेकरी पद आहे, पहारेकरी पदासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर चतुर्थ श्रेणी सेवक आहे, चतुर्थ श्रेणी सेवकसाठी सुद्धा तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर एक आया म्हणून पद दिलेलं आहे. आता आया म्हणून हे जे पद दिलं आहे हे फक्त महिला उमेदवारांसाठीच आहे. ज्या महिला उमेदवार आहे ते या पदासाठी काय अर्ज करू शकतात जर दहावी पास असतील तर. आणि त्याच्यानंतर एक जे पद दिलं आहे ते म्हणजे कक्षसेवक. आता हे जे कक्षसेवक पद आहे यासाठी सुद्धा तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं भाग आहे. अशी एकूण तीनशे चौपन्न पदं जी एम सी पुणेने आपल्याला दिलेली आहे आणि यासाठी जास्तीत जास्त दहावी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. तर तुम्ही या पदांसाठी एक सुवर्ण संधी आहे दहावी पास उमेदवारांसाठी. तर तुम्ही लवकरात लवकर हा जो अर्ज आहे हा अर्ज करून घेऊ शकता. आणि याची जी एक्झाम आहे त्या एक्झाम संदर्भात सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत, ते पुढे पाहू आपण. ठीक आहे, हां, इथं लक्ष द्या. इथं दिले तुम्हाला वयोमर्यादा. आता वयोमर्यादा काय असणार आहे, तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असले पाहिजे आणि तुमचं जे जास्तीत जास्त वय आहे हे जास्तीत जास्त वय अडोतीस वर्षापर्यंत असलं तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. पण हे जे अडोतीस वर्ष दिले आहे हे अराखीव प्रवर्ग आहे. या अराखीव प्रवर्गाव्यतिरिक्त जर तुम्ही राखीव प्रवर्गातून अर्ज करत असाल, जसं O B C, S C, S T या प्रवर्गातून, तर तुमच्यासाठी यामध्ये सूट दिलेली आहे. मागासवर्गीय, आता एक मागासवर्गीय जर म्हटलं तर त्यासाठी त्रेचाळीस वय तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्यानंतर महिलांसाठी सुद्धा हीच वयोमर्यादा आहे एक अडुसष्ट, त्यानंतर त्रेचाळीस मागासवर्गीयांसाठी. आता यामध्ये येतात प्रकल्पग्रस्त वगैरे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी, त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी जी वयोमर्यादा दिली आहे ही वयोमर्यादा दिली आहे पंचेचाळीस वर्षापर्यंत. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी सुद्धा पंचेचाळीस आहे आणि अंशकालीन जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पंचावन्न वर्षापर्यंत तिथं वयोमर्यादा दिलेली आहे. आता हे जे माजी सैनिक असतात हे अराखीव आणि दिव्यांग. माजी सैनिकांमध्ये दोन प्रकार पडतात. एक अराखीव म्हणजे की जे माजी सैनिक आहेत ते रिटायरमेंट नंतर आलेले, आणि दिव्यांग माजी सैनिक म्हणजे यामध्ये एक भाग येतो की सेनेत सेवा करत असताना त्यांचा जर कुठला अपघात वगैरे झाला त्यामुळे जर त्यांना दिव्यांग आलं असेल तर अशा सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्ष इथं वय दिलेलं आहे. आणि जे सरळ रिटायरमेंटनुसार आले तर सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी प्लस तीन वर्षे इतका कार्यकाळ तुम्हाला इथं दिलेला आहे किंवा या वयापर्यंत तुम्ही अर्ज इथं सादर करू शकता. आता हे झाली एक वयोमर्यादा. या वयोमर्यादेव्यतिरिक्त आपण पुढचं पाहणार आहोत तो पुढचा क्रायटेरिया. हां, हां, परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना. आता परीक्षा कशा पद्धतीची होणार आहे? आता तुमची ही जी परीक्षा आहे ही परीक्षा घेणार आहे I B P S company. कुठली? I B P S. आता I B P S company जी परीक्षा घेणार आहे यासाठी तुम्हाला एकूण दोन तास वेळ देणार आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटं. पण या एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला एकूण शंभर प्रश्न विचारले जातील. किती? शंभर प्रश्न. आणि हे जे शंभर प्रश्न आहे या शंभर प्रश्नासाठी तुम्हाला दोनशे काय असणार आहे, मार्क्स असणार आहे. आता या दोनशे प्र जे मार्क्स आहेत तुम्हाला आणि शंभर प्रश्न, या शंभर प्रश्नांचं आपण काय पाहणार आहोत, विभाजन. एकूण जर म्हटलं तर यात तुम्हाला चार टाईपचे विषय राहणार आहे. एक म्हणजे मराठी विषय, त्यानंतर इंग्रजी विषय, सामान्य ज्ञान, त्यानंतर बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित. आता हा जो मराठी विषय आहे, मराठी विषयासाठी एकूण तुम्हाला पंचवीस प्रश्न राहतील आणि या पंचवीस प्रश्नासाठी एकूण पन्नास गुण तुम्हाला दिले जातील. त्यानंतर इंग्रजी विषय, इंग्रजी विषयासाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न राहतील आणि त्यासाठी पन्नास गुण तुम्हाला दिले जातील. सामान्य ज्ञान विषय, सामान्य ज्ञान विषयासाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण दिले जातील. त्या व्यतिरिक्त बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यासाठी पंचवीस प्रश्न राहतील आणि त्याचे सुद्धा तुम्हाला पन्नास गुण दिले जातील. आता हे जे विषय दिले आहेत या विषय संदर्भात सुद्धा आपण नवनवीन व्हिडिओ टाकणारच आहोत. हे जे विषय आहेत या विषयाचे फॅकल्टीज जे आहेत हे फॅकल्टीज तुम्हाला यूट्यूबला पण व्हिडिओ घेतील आणि नंतर ॲपमध्ये पण व्हिडिओ घेतील. ठीक आहे, हे झालं एक परीक्षा पद्धती. या परीक्षा पद्धती व्यतिरिक्त तुम्हाला परीक्षा शुल्क भरणा म्हणजे जे परीक्षेसाठी जो शुल्क आकारला जाणार आहे हा शुल्क किती असणार आहे. एक म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला हजार रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे, तर राखीव प्रवर्गासाठी तुम्हाला नऊशे रुपये शुल्क आकारण्यात येतं. आता हे जे आहेत खुला प्रवर्ग म्हणजे की ओपन कॅटेगरी जेवढे काही कॅन्डिडेट असतील त्यांना हजार रुपये इथं भरावे लागतील. त्या व्यतिरिक्त राखीव प्रवर्ग म्हणजे O B C, S C, S T कुठल्याही प्रवर्गातील असेल तर त्याला नऊशे रुपये हा शुल्क भरावा लागेल. मागास प्रवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये जरी तुम्ही असाल तरी तुम्हाला नऊशे रुपये भरावे लागतील. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे काही माजी सैनिक आहेत त्यांना इथं कुठल्याच प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही. ते एक महत्त्वाची अपडेट तुम्ही घेऊन घ्या. त्यानंतर आता याच्या महत्त्वाच्या जे तारखा आहेत ह्या तारखासुद्धा आपल्याला पाहायच्या आहेत. अर्ज सादर करण्याची तारीख आणि प्रक्रिया. अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे हा कालावधी दिला आहे तुम्हाला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला तुमचे अर्ज या वेबसाईटवर भरायचे आहे. त्यानंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक तेवीस वाजून एकोणसाठ म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत ही साईट चालू राहणार आहे. पण शेवटच्या दिवसाची वाट न पाहता तुम्ही लवकरात लवकर हा जो अर्ज आहे हा अर्ज भरून घ्या. या अर्ज भरण्यासाठी B J G M C Pune या वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता आणि या वेबसाईटवरून तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. ही झाली संपूर्ण पुणे जी एम सीची ॲड आणि पुणे जी एम सीच्या ॲड संदर्भात अधिक ज्या वेळोवेळी अपडेट्स येतील ह्या अपडेट्स आम्ही तुम्हाला नक्की देत राहू. ठीक आहे, धन्यवाद.